अखेर प्रीतीसंगम बागेच्या गेटने घेतला मोकळा श्वास. प्रीतीसंगम बागेच्या गेटसमोरील छोट्या गाड्या झाल्या बंद. कराडच्या वाहतूक शिस्तीसंदर्भातील कारवाईला सुरुवात. दोनच दिवसापूर्वी कराड पोलीस स्टेशन, RTO व कराड नगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने कराडमधील वाहतूक शिस्तबद्ध करण्यासाठी बैठक घेण्यात आली. या बैठकीचा परिणाम लगेचच दिसू लागला असून प्रीतीसंगम घाटावर बागेच्या गेटसमोर असणाऱ्या छोट्या गाड्या पूर्णपणे बंद करण्यात आल्या आहेत. याबरोबरच त्या ठिकाणी असणारी छोटी रेल्वेही बंद करण्यात आल्यामुळे प्रीतीसंगम बागेच्या गेटने आता मोकळा श्वास घेतला आहे. या गेटसमोर आता पूर्ण मोकळे मैदान झाले असून या ठिकाणी फिरायला येणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान अपघाताच्या शक्यता टाळाव्या यासाठी सिग्नल टायमिंग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याबाबतही कार्यवाही सुरू झाली आहे. याबरोबरच कराडमधील शाळा सुटताना व भरताना होणारी गर्दी लक्षात घेऊन त्या ठिकाणी शाळा भरताना आणि सुटतानाच्या वेळेत गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अंमलदार नेमण्यात आले आहेत. यामुळे विस्कळीत होणारी वाहतूक आणि गर्दी नियंत्रणात आणणे शक्य झाले आहे. कराडच्या बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलली असल्याचे चित्र आता पाहायला मिळत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.